Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे घरामध्ये जो काही मंगळागौरीचा कार्यक्रम असतो तो सुंदर साजरा होणार असतो. सर्व पाहुणे आणि ह्या बायका ज्या असतात त्या सर्व तयार होऊन तिथे आलेल्या असतात आणि अगदी सारंग आणि ऋषिकेश जे आहे ते समोर फोटो काढण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा आता या पार्वती आईला सुद्धा या ओवीचं बोलणं आठवत असतं, कारण ह्या पार्वतीला ओवीने सांगितलेलं असतं की माझी आई जी आहे तिला आई नाही आहे आणि ती मधू आजोबांच्या आश्रमात वाढली आहे असं पण ओवीने जेव्हा पार्वतीला सांगितलेलं असतं तेव्हा पार्वतीला कळलेलं असतं की ही जानकी म्हणजे आपलीच मुलगी आहे. दुसरीकडे हा जो काही कार्यक्रम असतो ह्या कार्यक्रमासमोर जी काही पूजा मांडलेली असते तिथे ही ऐश्वर्या जाऊन बसते आणि ती पूजा करत असते. ती थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते आणि सारंग जो आहे तो मोबाईलमध्ये या ऐश्वर्याच्या मोबाईलमध्ये फोटोशूट करत असतो आणि ही ऐश्वर्या थोडीशी कन्फ्यूज होऊनच ती पूजा करत असते, कारण तिला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे पार्वती जी आहे ती दरवाजात येऊन उभी राहते आणि आता ह्या आपल्या जानकीकडेच एकटक बघत राहते, कारण जानकी खूपच खुश असते. आता गुरुजी समोर बसलेले असतात. जानकी ही तिथे समोर पाटावरती जाऊन बसते आणि त्या महादेवाच्या पिंडीची पूजा करत असते. इकडे जानकी जी आहे ती हळदी कुंकू आपल्या कपाळी लावते आणि पार्वती ही आपल्या मनाशी बोलते की जानकी, खरोखर तू माझीच मुलगी आहे बाळा, असं पण पार्वती ही आपल्या मनाशी बोलत असते आणि जानकी जी आहे ती आता आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर पार्वती जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अगं जानकी, तुझी आई मी आहे हे मी तुला कधी सांगेल असं झाले मला, असं पण ही आपली पार्वती जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. तुझी आई आहे आणि जशी आहे अगदी तशीच मानून घे मला तू आता, असं पण जानकी जी आहे ती समोर बसलेली असते आणि पार्वती ही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर ही जानकी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आज तुम्ही किती जरी खुश होऊन माझ्याकडे बघितलं तरी मी तुमच्याकडून सर्व सत्य काढून घेणार आहे. दुसरीकडे ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की जानकी, तुला माहीत नाही आहे अजून तुझी आई कोण आहे ते. आज थोड्याच वेळामध्ये लताचा कायमचा मी काटा काढणार आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आता समोर वरती जे तोरण असतं ते तोरण ह्या ऐश्वर्याने बांधलेलं असतं आणि त्या तोरणामध्ये खूप मोठा एक प्लॅन करून ठेवलेला असतो आणि ही जानकी पूजा करत असताना ऐश्वर्या त्या तोरणाकडेच एकटक बघत राहते. जानकी ती पूजा करते आणि जानकी आता हात जोडून महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेते आणि तिथून उठून बाजूला होते. त्यानंतर आता सुमित्रा जी आहे ती ह्या सर्व बायकांना बोलते की तुम्ही थोडं शांत बसा, खूप हसतात. तुम्हाला माहीत आहे का आमच्या रणदिवेंची मंगळागौर जी आहे ती अगदी थाटामाटात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी होते. पूर्वी तर आम्ही एवढे खेळ खेळायचो आणि रात्र रात्र जागवायचो. इकडे ही सुमित्रा जी आहे ती आपल्या सर्व मैत्रिणींचं जी काही ओळख आहे ती आपल्या ह्या जानकी आणि अवंतिकाला करून देते. तेवढ्यामध्ये इकडे आता अवंतिका बोलते की भाऊजी डान्स करणार आहेत का आमच्याबरोबर, बघा ना कसे बसलेत समोर, असं पण इकडे ही अवंतिका आता सुमित्राला बोलते. दुसरीकडे ही शर्वरी जी आहे ती ऋषिकेशला आणि सारंगला बोलते की तुम्ही जर इथे थांबणार असेल तर तुम्हाला फुगडी घालावं लागेल बरं का. तर सारंग लगेच बोलतो की आम्हाला बाहेर जायचंच होतं, एवढा हॉल मोठा आहे, एवढा पूर्ण भरला आहे, त्यामुळे आम्ही बघायला थांबलो. तर सुमित्रा बोलते की जा बरं तुम्ही अंगणामध्ये, आपलं अंगण पण खूप मोठं आहे. तर सारंग बोलतो की ठीक आहे, जातो आता आम्ही, असं पण सारंग आता हे आपल्या आईला बोलतो. आणि सर्व बायका ज्या आहे घरामध्ये आता या मंगळागौरीचा जो काही खेळ आहे तो खेळ खेळत असतात आणि नाचगं घुमा ह्या गाण्यावर हातामध्ये सूप घेऊन छान प्रकारे डान्स करत असतात. तेवढ्यामध्येही आपली पार्वती जी आहे ती समोर बसलेली असते. जानकी, अवंतिका आणि ऐश्वर्या ह्या तिघीजणी सुरुवातीला समोर डान्स करत असतात आणि पार्वती आपल्या जानकीकडेच बघत राहतात आणि बाकीच्या बायका टाळ्या वाजवू लागतात आणि गाणं म्हणू लागतात. नंतर ह्या बायका अगदी छान प्रकारे ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटत असतात आणि ही ऐश्वर्या जी आहे ना ती डान्स करत असताना वरती त्या तोरणाकडे बघत राहते. ओवीसुद्धा अगदी छान प्रकारे साडी घालून ह्या आपल्या आईबरोबर जानकीबरोबर डान्स करत असते आणि अवंतिका आणि जानकी आता एकमेकीच्या हातामध्ये हात घेऊन त्या गळ्यामध्ये पुन्हा हात घालत पुन्हा वेगळाच डान्स करू लागतात. तर सर्व बायका डान्स करत असतात आणि पार्वती जी आहे ती त्यांच्याकडे बघत राहते. अगदी छान प्रकारे हा डान्स सुरू असतो. पार्वतीचं मात्र ह्या आपल्या जानकीकडेच लक्ष असतं, कारण पार्वतीला आज आपली मुलगी जानकीच आहे हे सत्य समजलेलं असतं. नंतर ज्या जानकी आणि ह्या ऐश्वर्या व अवंतिका ह्या मांडी घालून सुद्धा डान्स करत असतात. आपली जानकी खूपच खुश असते, ती खूपच हसत असते. अवंतिका पण खूप हसत असते, ओवी पण छान डान्स करत असते. त्यानंतर ही ऐश्वर्या जी आहे ती साईडला जाते आणि एकटीच आता उभी राहून टाळ्या वाजवत हे सर्व बघत असते. तेव्हा पार्वतीचं लक्ष आता ह्या ऐश्वर्याकडे जातं. नंतर इकडे आता सुमित्रासुद्धा शर्वरीबरोबर डान्स करत असते आणि अगदी अवंतिका आणि जानकी आता थोड्यासे आराम करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यामध्ये पार्वतीचं लक्ष आता आपल्या जानकीकडेच असतं. म्हणजे आता डान्स करत असताना ऐश्वर्याचं लक्ष पुन्हा वरती त्या तोरणाकडे जातं आणि ऐश्वर्या त्या तोरणाकडेच बघत राहते. आता हा जो काही कार्यक्रम सुरू असतो तेवढ्यामध्ये ही पार्वती जिथे बसलेली असते तिथे ऐश्वर्या येते आणि बोलते की काय मग अहो पार्वती काकू, तुम्ही असं एकट्याच का कोपऱ्यात बसल्यात, इथे समोर बसा ना, इथे सर्वांसमोर बसा आणि खेळ बघा, असं पण इकडे ही ऐश्वर्या या पार्वतीला बोलत असते. तर पार्वती तिच्याकडे खूप रागाने बघत असते. त्यानंतर ही ऐश्वर्या या पार्वतीचा हात धरते आणि तिला नेमकं त्या तोरणाच्या खाली नेऊन बसवते आणि लगेच तिला धमकावते, बस इथे खाली गुपचूप, असं पण ऐश्वर्या ही आता त्या आपल्या बिचाऱ्या पार्वतीला तोरणाखाली आणून बसवते आणि पुन्हा तिथे साईडला जाऊन टाळ्या वाजवत डान्स बघू लागते. जानकी आणि अवंतिका ज्या आहेत त्या आता फुगड्या पण खेळू लागतात आणि किस बाई किस दोडका किस असं सुंदर गाण्यावरती पुन्हा त्या नाचू लागतात. ओवीसुद्धा अगदी सुंदर डान्स करत असते. आपली शर्वरी आणि ह्या ऐश्वर्याची आई पण तिथे छान तयार होऊन आलेली असते, ती पण छान डान्स करत असते. इकडे आपली जी काही पार्वती आहे ती आपल्या मनाशी बोलते की माझी जानकी किती गोड दिसतेस, किती सुंदर दिसतेस आणि माझा विश्वासच बसत नाही की माझी मुलगी जानकी माझी आहे म्हणून. खरोखर मन मिळावू आहे, खूप सुंदर आहे माझी जानकी, खूप समजूतदार आहे आणि माणसे जोडणारी आहे जानकी माझी, असं पण आपली पार्वती जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप मस्त डान्स करते माझी जानकी, नको तिला दृष्ट लागायला, असं पण पार्वती जानकीकडे बघत बोलत असते आणि जानकीचं लक्ष पार्वतीकडे जातं. ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की काही जरी झालं तरी या मायलेकींची भेट मी घडवून आणणार नाही आहे, मी त्यांची भेट होऊन देणार नाहीच आहे, असं पण ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. एक वायर जी आहे ही ऐश्वर्याने त्या तोरणाला बांधलेली असते आणि हळूच ऐश्वर्या तिथे जाते आणि ती वायर आता थोडीशी सोडून देणार असते. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की अजून खूप फुगड्या बाकी राहिल्यात बरं का. तर ह्या बायका बोलतात की हो, आता आपण फुगड्या खेळायला सुरुवात करूयात. सुमित्रा तुझ्यापासूनच आपण ही फुगडी खेळूयात, असं पण ही या बायका ज्या आहेत त्या सुमित्राला बोलतात. त्यातील काही बायका ज्या आहेत त्या आता सुमित्राला बोलतात की अगं तुला तीन तीन सुना आहेत, मस्त आता फुगडी खेळ. तर ही सुमित्रा बोलते की नाही नाही, मला दोनच सुना आहे, ऐश्वर्या आणि अवंतिका. ह्या जानकी ज्या आहे ना, ही जानकी त्या पार्वतीची सून आहे, असं पण ही सुमित्रा त्या बायकांना सांगते. तेव्हा जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी लगेच सुमित्रासमोर येते आणि बोलते की आई तुम्ही असं का बोलतात? तेव्हा मात्र सुमित्रा बोलते की हो, ती पार्वतीबाई आहे ना, ती तुझी सासू आहे. आणि आता सुमित्रा ही अवंतिकाला आपल्या हातामध्ये घेऊन तिच्याबरोबर फुगडी खेळू लागते. तेव्हा जानकीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर सुमित्रा ही पुन्हा ऐश्वर्याचा हात धरते आणि तिच्याबरोबर ती फुगडी खेळू लागते आणि दोघेही फुगड्या खेळत असतात. आता ह्या जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. आता ऐश्वर्या लगेच जानकीकडे बघते आणि जानकी आता या ऐश्वर्या आणि सुमित्राची फुगडी बघू लागते. सुमित्रा खूप हसत असते, खूप खुश असते, बायकासुद्धा खूप खुश असतात. त्यानंतर जानकी आता आपल्या साडीचा पदर खोचते आणि सुमित्राला बोलते की चला आई, मला तुमच्याशी फुगडी खेळायची. तेव्हा सुमित्रा बोलते की नाही, माझ्याशी नको खेळू, तुझ्या सासूबाई ते बघ तिथं बसल्यात, जा तू त्यांच्याशी फुगडी खेळ, असं सुमित्रा ही जानकीला त्या पार्वतीबाईकडे ढकलून देते. तर इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की हो आई, तुम्ही अगदी बरोबर बोलल्या. त्यानंतर आता जानकी जी आहे, जानकी आता खाली बघत असते आणि ही ऐश्वर्या जानकीकडे रागाने बघते आणि बोलते की जा जा तुझ्या सासूबाईंबरोबर फुगडी खेळ, असं पण ऐश्वर्या ही जानकीला बोलत असते आणि जानकी खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या जी आहे ती ह्या पार्वतीला बोलते की पार्वती काकू, तुमच्या सुनेबरोबर फुगडी खेळा. तर पार्वती इकडे जानकीसमोर जाऊन उभे राहते एक वेगळाच प्लॅन असतो. जानकी आणि पार्वतीला फुगडी खेळायला लावायचं आणि वरती तोरण जे आहे त्याची दोरी सोडून द्यायची, असं या ऐश्वर्याचा प्लॅन असतो. आता आपली जानकी आणि ही पार्वती दोघी एकमेकींच्या हातामध्ये हात देतात आणि हळूहळू ती फुगडी खेळू लागतात. आणि ही जानकी आता पार्वतीकडे खूप रागाने बघते, कारण तिला माहीत नसतं की ही आपली आई आहे. त्यावेळेस इकडे आता ही ऐश्वर्या जी काही तोरणाची दोरी ठेवलेली असते तिथे जाते आणि ती दोरी आता हळूच सोडून देणार असते. तिने ती फुलांची माळ जी आहे ती तिथे समोर ठेवलेली असते आणि त्या फुलांच्या माळेला जाऊन ही ऐश्वर्या हात लावते. आता पार्वती आईला थोडीशी चक्कर आल्यासारखं होतं, तर जानकी लगेच त्यांना बोलते की तुम्ही व्यवस्थित आहे ना, काही त्रास होत नाही ना? तर पार्वती हळूच हो असं बोलते. आता ऐश्वर्या पटकन साईडला जाते, कारण तिला माहीत असतं की पार्वती आता पुन्हा जागेवरती जाऊन बसते. दुसरीकडे सर्व बायका ज्या आहेत त्या खूप हसू लागतात आणि ऐश्वर्या जी आहे ती सुमित्राला बोलते की चला आता आपण काग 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 असा खेळ खेळूयात, असंही ऐश्वर्या जी आहे ती सुमित्राला बोलते. आईला चक्कर आलेली आहे, तुम्ही आज जानकीबरोबर हा खेळ खेळा ना, असंही ऐश्वर्या जी आहे ती सुमित्राला बोलत असते. तर सुमित्रा लगेच जानकीकडे बघते. आता ही सुमित्रा जानकीचा हात धरते आणि तिला रिंगणामध्ये घेऊन येते आणि लगेच बोलते की वाजवा वाजवा टाळ्या, आता चला आम्ही मस्त गाणं गाणार आहे आणि खेळ खेळणार आहे. तेवढ्यामध्ये सुमित्रा लगेच आता ह्या जानकीला अगं अगं सुनबाई माझा हार घेतलास का गं, का गं घेतलास गं, का गं का गं असं सुंदर गाणं म्हणत असते. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की अहो अहो सासूबाई माझ्या पाटल्या तुम्ही घेतल्यात का हो, का हो घेतल्यात का हो, असं पण ही जानकी आता सुमित्राला बोलत असते. आता इकडे ही जानकी आणि सुमित्रा अगदी सुंदर प्रकारे जे काही गाणं आहे सासूबाई सुनेवरलं त्या म्हणत असतात आणि पार्वती त्यांच्याकडे बघत राहते. जानकी जी आहे इकडे साईडला येते. त्यानंतर ऐश्वर्या ही आता सुमित्राला बोलते की आता आपण दुसरा खेळ खेळूयात. तेवढ्यामध्ये इकडे आपल्या जानकीला रडू येतं आणि अवंतिका लगेच जानकीच्या तिथे जाते आणि बोलते की काय झालं तुम्हाला. तेव्हा आता जानकी डोळे पुसते आणि काहीच बोलत नसते. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या बायका बोलतात की आता रिंगणात कोण राहणार. तेव्हा आता ही ऐश्वर्या बोलते की जानकी जानकी करेल हे सर्व, असं पण इकडे ही ऐश्वर्या बोलत असते. जानकी अगदी डान्स करू करू थकते आणि ती बोलते की आता मला जायचं आहे. तेवढ्यामध्ये आता पार्वती बोलते की आता मला जानकीला सर्व सत्य सांगायचं आहे. आता ही आपली पार्वती लगेच जानकीसमोर येते आणि जानकीचा हात पकडते. सर्व बायका आता पार्वतीकडे आणि जानकीकडेच बघत राहतात. त्यानंतर इकडे पार्वती जी आहे ती जानकीकडे बघते, तिचे डोळे भरून आलेले असतात आणि ऐश्वर्या त्यांच्याकडे खूप रागाने बघते. आता पार्वती जानकीकडे बघते. इकडे आपली पार्वती जी आहे ती ह्या जानकीसमोर जाते आणि तिच्या चेहऱ्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की आज होणार माय लेकींची हृदयस्पर्शी भेट, असं पण आपली ही पार्वती जेव्हा जानकीला असं बोलत असते, परंतु जानकीला काही कळत नसतं. नेमकं तिला वाटतं की नेमकं आज पार्वती असं का बोलते. आणि ऐश्वर्या आता त्यांच्याकडे बघत राहते आणि ऐश्वर्या आता वरतून जो काही तोरणाचा दोर बांधलेला असतो ती सोडून देणार असते. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.